अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनची सन दोन हजार एकवीस ते सन दोन हजार पंचवीसची निवडणूक मुंबईच्या सहाय्यक धर्मादाय आयुक्तांनी बेकायदेशीर ठरवली आहे. निवडणुकीसाठी धर्मादाय कार्यालयाची परवानगी घेतलेली नाही. निवडणूक अधिकाऱ्याची नियुक्ती नियमबाह्य केली. चेंज रिपोर्ट मंजूर झालेला नाही. असोसिएशननं सादर केलेली कागदपत्र आणि निवडणूक प्रक्रिया विश्वसनीय वाटत नाही, असे स्पष्ट निष्कर्ष सहाय्यक धर्मादाय आयुक्तांच्या न्यायालयाने नोंदवले आहेत. या निकालामुळे सध्या कार्यरत असलेली महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनची कार्यकारिणी बेकायदेशीर ठरते. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या महाराष्ट्र ऑलिम्पिकच्या निवडणूक प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनच्या चोवीस सप्टेंबर दोन हजार एकवीसच्या निवडणूक प्रक्रियेवर सूर्यकांत पवार यांनी आक्षेप घेतला होता. दोन हजार एकवीसच्या निवडणूक प्रक्रियेनंतर नामदेव शिरगावकर यांनी मुंबईतील सहाय्यक धर्मादाय आयुक्त कार्यालयामध्ये चेंज रिपोर्ट म्हणजे बदल अहवाल सादर केला होता. मात्र ही निवडणूक प्रक्रिया बेकायदेशीर असल्याची तक्रार झाल्याने चेंज रिपोर्ट प्रलंबित होता. मुंबईच्या सहाय्यक धर्मादाय आयुक्त शीतल साळवी यांनी या दाव्याचा निकाल नुकताच जाहीर केला आहे. बाळासाहेब लांडगे यांच्या विश्वस्त पदाला मान्यता नाकारण्यात आली होती. असं असतानाही लांडगे हे बेकायदेशीररित्या सचिव पदाला चिकटून राहिले. त्यांच्याच कार्यकाळात दोन हजार एकवीस ते पंचवीस या कालावधीसाठी निवडणूक प्रक्रिया राबवली गेली. अपात्र व्यक्तीनं निवडणूक घेतली. निवडणूक अधिकाऱ्याची नियुक्ती नियमबाह्य आणि मनमानीपणे करण्यात आली. या निवडणुकीसाठी धर्मादाय कार्यालयाकडून परवानगी घेतलेली नाही. नामदेव शिरगावकर यांनी सादर केलेला चेंज रिपोर्ट आणि कागदपत्र अविश्वसनीय असल्याचं निरीक्षण नोंदवत मुंबईच्या सहाय्यक धर्मादाय आयुक्तांनी चोवीस सप्टेंबर दोन हजार एकवीसची महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनची निवडणूक प्रक्रिया अवैध ठरवली आहे. महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष असणाऱ्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासाठी हा मोठा धक्का आहे. महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनची निवडणूक प्रक्रिया सध्या सुरू आहे. अध्यक्षपदासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार विरुद्ध केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ हे एकमेकांसमोर उभे टाकले आहेत. असोसिएशनचे सचिव नामदेव शिरगावकर यांच्या मनमानी कारभाराविरोधात विविध क्रीडा संघटनांनी आंदोलनाची राळ उडवली आहे. त्यातच सन दोन हजार एकवीस ते दोन हजार पंचवीस या कालावधीसाठीची निवडणूक प्रक्रियाच अवैध ठरली आहे. सन दोन हजार एकवीसच्या महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनच्या निवडणुकीवेळी तत्कालीन निवडणूक अधिकाऱ्यांनी तक्रारीची कोणतीही दखल घेतलेली नाही, असं स्पष्ट निरीक्षण सहाय्यक धर्मदाय आयुक्तांच्या न्यायालयाने नोंदवले आहे. दोन हजार एकवीसमध्ये जे निवडणूक अधिकारी होते रिटेक, ज्यांच्यावर कडक शब्दामध्ये ताशेरे ओढले आहेत, त्यांनाच आता निवडणूक अधिकारी म्हणून नियुक्त करण्यात आले आहे. एकूणच वादग्रस्त आणि एकतर्फी निर्णय घेणाऱ्या निवडणूक अधिकाऱ्यामुळे सध्या सुरू असलेली निवडणूक प्रक्रिया सुद्धा वादाच्या भोवऱ्यामध्ये सापडणार आहे. त्यामुळे महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनच्या निवडणुकीला तातडीने स्थगिती द्यावी, ऑलिम्पिक असोसिएशनवर प्रशासक नेमावा, अशी मागणी क्रीडा संघटना आणि क्रीडाप्रेमीतून होत आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.